जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सोनाली आवरून तयार झाली, मी पण तयार झालो. तर मी दोघे जातो आहे मार्केटमध्ये. तर भाच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, कसं वाटतो नक्की. चला. तर मित्रांनो, मी जातो आहे कुठे सांगतो तुम्हाला. तर व्हिडिओ बघा कसा वाटतो, म्हणजे पूर्ण बघा तर लक्षात येतं कुठे चाललो आहे मी. तर निघालो आहे. दुकानात. तर सोनाली चालली पुढं. इकडे आलो. काका नमस्कार. काय म्हणता, तब्येत बरी आहे? भैया कुठे तिकडे आहे त्या दुकानी भैया? हां.
किती तोळ्यापर्यंत पाहिजे?
बघ की तुला कुठं ते आहे ना, तुला हिशोबाने घे.
एक तोळ्यापेक्षा वरती असते. हे आहे बघा, एक तोळ्याचं.
कुठल्या पण घे, एक तोळ्याच्या वरती आहे सुरुवात.
एक तोळ्याचे. हां, मग एक एक तोळ्याचं. एक तोळ्यामध्ये पण त्यांना हे डिझाईन आहे. कमी वजनामध्ये हे येईल. बाकी 1.75 तोळे, 2 तोळे.
तर इकडे बघा, सगळे इतके मोठे मोठे सगळे ज्वेलरीज आहेत.
हे.
इकडे डिझाईन बघा, चेनचे डिझाईन आहे सगळे इथे.
आणि हे चैनची अशी डिझाईन आहे का सगळ्या?
हां, अशी सेम डिझाईन. म्हणजे ह्याचे 700 रुपये.
हाँ, हो गया.
इथे बघा, कान टोचायला इथं मुलीचे. बारकी रडती ती, टोचते लगी अचानक. ए पिल्ली, इधर देख, इधर देख, इधर देख, वहाँ देख, वहाँ देख. अरे वहाँ तो क्या हुआ उन्होंने, देख, वहाँ तो.
हे हातातले बांगड्या.
तर मित्रांनो बघा, अंगठी बघा, झालं फायनल. तर हे चेन घेतलेलं आहे बादशासाठी. तर काकाने बिल करायला आता.
हो भाऊ, ती गाडी तुमची आहे का?
हो, चला, घेतली फायनली. हो काका, यूट्यूब चॅनल आहे की. हां, यूट्यूबवरही टाकत असतो. तर मित्रांनो, झाली खरेदी, आता निघतोय घरी. चला मग जाऊ.
तर मित्रांनो बघा, आता झाले, चैन घेतला आहे. आता जाऊ कपडे खरेदी करायला. तर कपडे खरेदी करू, मग घरी जाऊ. आणि संध्याकाळी बादशाकडे जायचं आहे. कधी आज जायचं ना बादशाकडे? तर आज बादशाकडे जायचं. तर इकडे बघा, कपडे घेते सोनाली. ते मस्त बघ हे. हां, फर्स्ट वाला तोच. ते मस्त दिसतं ड्रेस.
दाखव.
तर मित्रांनो, घरी आलो आहे. तर हा छोटासा ब्लॉग कसा वाटतो नक्कीच सांगा. तर चला, ब्लॉग इथे सेंड करतो. Bye bye.